सातपूर स्वारबाबा nagar मनपा शाळा क्रमांक तीस हिंदी शाळेमध्ये रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या संकल्पनेतून शाळेचे शिक्षणाधिकारी बी टी पाटील यांच्या मार्गदर्शनात मुख्याध्यापक नितीन चौधरी तसेच सर्व शिक्षकांच्या वतीनं वार्षिक स्नेह संमेलन पार पडले. यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीमधील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी अध्यक्षस्थानी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे होते. या वार्षिक स्नेह संमेलनाची सुरुवात गणेशाच्या नृत्याने झाली. इंग्रजी मराठी एकांकिका, गीत गायन, पारंपरिक नृत्य, कोळी गीतं, देशभक्तीपर गीतं विद्यार्थ्यांनी सादर केली.
हमारे इन नन्हे मुन्ने बच्चों का स्वागत कीजिए. बहुत अच्छे.
तसेच गुणवंत विद्यार्थ्यांसह शाळेच्या वतीनं महिला पालकांसाठी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमधील विजेत्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मान झाला.
वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांचा गौरव शिक्षकांसह शाळेच्या वतीनं करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला व कौशल्याला वाव मिळतो. नेतृत्व गुण केवळ राजकीय क्षेत्रातच उपयोगी पडतात असे नाही, तर व्यावसायिक क्षेत्रातही तसेच इतर क्षेत्रातही त्याचा चांगला उपयोग होतो. कार्यक्रम यशस्वीतेसाठी Dhumal sir, Patil sir, Brahmankar sir, Jagtap sir, Chaure sir, Athare madam, Banate madam, Paithan Pagare madam, Shrimati Shewale madam, Gangode madam, Deore madam, Kadam madam, Thakare madam, Khairnar, सुरक्षा रक्षक मोरे, जाधव, गवे, शिरसाट आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक नितीन चौधरी यांनी केलं, तर सूत्रसंचलन प्रवीण रौंदळ यांनी केलं. सूत्रसंचलन प्रवीण रौंदळ, पूनम भामरे यांनी केलं. कैलास आहिरे, सुनील खेलुकर, प्रकाश शेवाळे, राजेश दाभाडे, अशोक देवरे, वाघसर, विकी लोंढे, भुरा जगताप, रोहित गायकवाड, स्वप्नील गायकवाड यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
खेलुकर सर तथा उपस्थित सभी मेहमान, हमारे सभी अध्यापक अध्यापिकाएं, सभी पेरेंट्स डांस देखने यहाँ पर हिंदी, मराठी, अंग्रेजी, उर्दू सब पढ़ा जाता है। और हमें साहब कक्षा पहली की ये स्कूल से शुरुआत किए हुए स्कूल आज कक्षा आठवीं तक बन चुकी है। इतना ही नहीं साहब, जब तो आज स्कूल में छह सौ बच्चे पढ़ रहे हैं और हमें नाज है साहब कि नासिक के जितनी अच्छी स्कूलें हैं उस स्कूलों में अपने स्कूल का नाम लिया जाता है और इसके खास वजह है लोंढे साहब, लोंढे साहब और लोंढे साहब। साहब आप एक ही नहीं, आपका पूरा परिवार, वो विक्की भाई से लेकर नाना भाई से लेकर भूषण भाई से लेकर और आपकी जो बहू है वो दीक्षा ताई से लेकर हर एक जन हमारे स्कूल के गेट से लेकर स्कूल का हर एक कोने तक उनकी निगाह है, उनकी नजर है और इसके बदौलत ये सब कुछ हो चुका है। इतना ही नहीं साहब, आप तो वो भी हमारे स्कूल में चार बार आ चुके हैं, दिल से शुक्रगुजार करते हैं और ऐसे ही आप हमारे साथ बने रहे, ऐसी मैं इच्छा व्यक्त करता हूँ। हमारे स्कूलों में मैं फिर से एक बार आपका और आपके परिवार का और एक सभी मेहमानों को और पेरेंट्स लोगों को मैं बताऊं कि आज इतना बड़ा जो मंच है, ये मंच, ये बैठक व्यवस्था, ये साउंड सिस्टम, ये सब कुछ हमारे हमें लोंढे साहब उनके परिवार के लोगों ने यहाँ पर उपलब्ध कराया है। मैं आप लोगों का तहे दिल से स्वागत करता हूँ और मैं अपने दो शब्द प्रास्ताविक समाप्त करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आणि पहिला नगरसेवक झालो. भारतीय, हम क्या है सब भारतीय, आम्ही सर्व भारतीय, ना हिंदी भाषिक आहे, ना उत्तर भारतीय आहे, ना मराठी आहे, आम्ही सर्व. ठीक आहे, काय केलं पाहिजे, इंग्लिश सुरू करा. परत लोक आले, सर नुसतं मराठी इंग्लिश करणार आहे का, हिंदी सुरू करा. हिंदी सुरू केली. नंतर परत माझे लोक आले, त्यांनी सांगितलं मराठी झाली, हिंदी झाली, इंग्लिश झाली, आमचं उर्दू तर काय, उर्दू शिकली. अशा पद्धतीने उभ्या देशामध्ये मराठी, हिंदी, उर्दू आणि इंग्लिश जर सुरू असेल तर ते फक्त आणि फक्त स्वारबाबा नगरला आहे.
याचं कारण काय? याचं कारण सर्व तुम्ही आहात. इथले सर्व कष्टकरी लोक आहेत, ह्या माझ्या आया बहिणी आहेत, माझे बांधव आहेत. तर आम्ही पोट भरायला इथं आलो, रोजरोटी करायला आलो, पण माझ्या लेकरांना शिक्षण मिळावं. अरे हा डान्स कार्यक्रम जर तुम्ही बघितला, इंग्लिश मिडियमच्या सुद्धा कार्यक्रमात असा कार्यक्रम होतो का? होत नाही. मग या लेकरांना ताकद दिली पाहिजे, त्यांना बळ दिलं पाहिजे, म्हणून जोरदार टाळ्या करा स्वागत. लोक म्हणतात दीक्षा आहे, अरे या दीक्षाने तुम्हाला दिशा दिली आहे. थोडं मी कमी पडायचो, कारण या लेडीज माझ्याशी डायरेक्ट थेट सर बोलू शकत नव्हत्या, त्यांचे कारण मला डायरेक्ट सांगू शकत नव्हत्या. आणि म्हणून सुदैवाने आमची दीक्षा पुढे आली आणि दीक्षाच्या माध्यमातून दिशा सुरू झाली. त्या आई बहिणीच्या अडचणी, ह्या आई बहिणीच्या गाऱ्हाणे हे सर्व आम्हाला कळायला लागले. आणि नुसतं एवढंच करू नये, आपण म्हणतो भूषण आहे आमच्या शाळेचं, म्हणून भूषण आला आणि सर्वांना प्रज्वलित केलं पाहिजे म्हणून दीपक आला. हे लोंढे परिवार नाही आहे, हे आपला परिवार आहे, हे स्वानुभवनगरचा परिवार आहे. हे एक संघ राहण्यासाठी या शिक्षकांचं खरं योगदान आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या, एकदम जोरदार. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला भाऊ बाहेर काय आम्हाला काही घेणं नाही, कोणत्या जातीचे कोणत्या आदर्श पुरस्कार, चांगले शिक्षक आणि चांगलं जे चांगलं जे असेल ते माझे विद्यार्थी तिथे देतात. आणि म्हणून लोक म्हणतात की आता नगरसेवक काय गटारी ढापे आले संडास बाथरूम, गटारी ढापे संडास बाथरूम नाही, आदर्श शाळा आणि आदर्श शिक्षण पद्धती. शिक्षण पद्धती डिजिटल वर्ग सुरू झाले. जर डिजिटल सुरू पहिला करतील तर सातपूरला, आणि सातपूरच्या शाळा खूप आहेत स्वानुभवनगरला. हे कारण असेल तुम्हाला चांगला वाटलं असेल एकदा सर्वांनी वरती हात करा, सर्वांनी सर्वांनी. हे शिक्षक म्हणणारे शिक्षक, त्यांना ताकद देणारी दीक्षा आणि त्यांना बळ देणारा भूषण, हे यांचं श्रेय, म्हणून त्यांच्या नावाने एकदा जोरदार करा. मी फक्त तुमचा तुमची ताकद वाढवणार आहे, तुमची हिंमत वाढवणार आहे, तुमचं बळ वाढवणार आहे. जसं आम्ही धुलीवंदन, लक्षात घ्या, छट पूजा आपण करतो, पण धुलीवंदन, धुळवड आणि फक्त सब सारा रा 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 रा. काय काय दिक्कत आहे का? अरे काय दिक्कत आहे का? आपल्याला जर करायचं असेल तर ही परंपरा आपली कायम ठेवा. परत एकदा सांगतो, हम ना उत्तर भारतीय है, ना हिंदी भाषिक है, ना दक्षिण भारतीय, ना पश्चिम भारतीय, हम सब. आणि मग टाळ्या वाजवायच्या का नाही? मग तुम्हाला गाणे ऐकायचे का नाही? आणि हे आपण यासाठी करतोय, लक्षात घ्या, आपण हे यासाठी करतोय. शिक्षण तर शिक्षण, त्यापेक्षा काहीतरी वेगळं दिलं पाहिजे.
एक महिनाभर अभ्यास केला करणार, ती सुद्धा आपली कला त्यांच्यात दिली पाहिजे, म्हणून आपण हा कार्यक्रम आयोजित केला. त्यासाठी सर्व छायाचित्रकार, पत्रकारांनी, फोटोग्राफर कुठे आहेत, शिक्षक आहेत, शिक्षक कुठे यांच्या टाळ्या स्वागत करा. मग तुम्हाला कार्यक्रम पाहायचा आहे ना? पंछियों का बसेरा नाही होता. मराठीचा अर्थ असा आहे की ज्या सर्व शिक्षकांचा, केंद्र प्रमुखापासून, प्राध्यापकापासून, मुख्याध्यापक तर शिक्षक, व्यतिरिक्त कर्मचारी, शिपायापासून ज्या व्यक्तीने श्रमदान केले, एकदा त्यांचा जोरदार टाळ्या स्वागत. दुसरं स्वागत दुसरं स्वागत तुमच्या पालकांचं.
जी हिंदी शाळा आहे, या शाळेचा आज वार्षिक स्नेह संमेलनाचा आज कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे बक्षीस वितरणाचा सुद्धा आज या ठिकाणी कार्यक्रम हा संपन्न होत असून या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर शैक्षणिक आपल्या आयुष्यासोबत आपल्याला थोडी सांस्कृतिक कार्यक्रमाची सुद्धा जोड असेल तर शिक्षण हे फार मजेत होत असतं. म्हणूनच मला असं वाटतं आज या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम हा आयोजित केला असून मुलंसुद्धा या कार्यक्रमासाठी छान तयार होऊन आलेले आलेले आहेत. त्याचप्रमाणे पालकसुद्धा मोठ्या संख्येने आज या ठिकाणी मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी मला सुद्धा बोलवलं, जो तुम्ही मान सन्मान दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते आणि या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.